नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 50 क्विंटल, किमान दर 6100 रुपये, कमाल दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6350 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 1077 क्विंटल, किमान दर 6750 रुपये, कमाल दर 7050 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 12 क्विंटल, किमान दर 6150 रुपये, कमाल दर 6550 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये जात आहे. लाल तूर. तुळजापूर आवकाली 32 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये जात आहे. लाल तूर.